मुंबई हायकोर्टाला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आल्याची माहिती मिळते. त्या पार्श्वभूमीवर मुंबईतील हायकोर्ट खाली करण्यात आलाय. सर्व न्यायाधीश, वकील, कर्मचारी आणि इतर स्टाफ हायकोर्टाच्या बाहेर पडलेत. या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, काय सांगाल, ही धमकी कधी आली?
नक्कीच थोड्या वेळापूर्वीच ही खरं तर धमकी आलेली आहे आणि आपण इथे दृश्य दाखवतोय की हायकोर्टचा सगळा परिसर आहे तो रिकामा केलेला आहे. पोलीस देखील आहे तो बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. जे सगळे वकील होते त्या वकिलांच्या ग्रुपवर खरं तर एक मेसेज आलेला आहे की तुम्हाला लगेच आहे ते हायकोर्ट सोडायचं आहे, कारण की थ्रेट आलेला आहे आणि त्यानंतरून ह्या सर्व वकिलांनी आहे ते हायकोर्ट सोडण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर काही वकील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नेमकं सांगण्यात आलं होतं, तुम्ही आता बाहेर का आलेला आहेत प्रामुख्याने?
आज कोर्ट रूममध्ये आम्हाला सांगण्यात आलं की बॉम्ब थ्रेट म्हणून आहे, त्यामुळे सगळं कोर्ट रूम खाली करायला लावलं, बॉम्ब ठेवला अशी धमकी दिली.
सिक्युरिटी थ्रेट आहे आणि आपण लवकरात लवकर कोर्ट रूम खाली करावं असं आम्हाला सांगितलं होतं. आम्ही लगेच बार रूममध्ये पण होतो, बार रूममधल्या वकिलांना सांगितलं आणि सगळ्या कोर्टला लगेच खाली करायला सांगितलं होतं.
काय नेमका मेसेज आलेला आहे तुम्हाला?
मी नाशिकमधून आलेलो होतो आणि कामकाज सुरू असतानाच अचानक इथे बॉम्बस्फोट प्रकरणी त्यांना मेसेज आला. त्याच्यामुळे पूर्ण कोर्ट हॉल आणि सर्व कर्मचारी आणि वकील लोकांना बाहेर काढण्याचे त्यांनी आदेश दिले. त्याप्रमाणे आम्ही आज सर्वजण बाहेर आलो.
आताच पूर्ण इमारत रिकामी झाली असं म्हणायचं का?
हो, पूर्ण इमारत खाली केलेली त्यांनी.
नक्कीच आपण ही इमारत बघतो आहे, ती पूर्ण इमारत आहे ती खाली करण्यात आलेली आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. सर्वांना बाहेर काढून आहे ते आता बिल्डिंगची तपासणी आहे ती देखील पोलिसांकडून केली जाते आणि हा मेसेज नेमका ज्या ठिकाणून आला आहे त्याची देखील आहे ती चौकशी पोलिसांकडून सुरू झाल्याचं देखील पोलिसांकडून सांगितलं जातं, कारण की गेल्या काही दिवसांपासून अशा पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे हे मेसेज आहेत ते मुंबई पोलिसांच्या कंट्रोल रूमला येताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच धन्यवाद गणेश दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण मुंबईतल्या महत्त्वाच्या ठिकाणांपैकीचं हे मुंबई हायकोर्ट आहे आणि सध्या त्याला बॉम्ब न उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.